भाजप पदाधिकाऱ्यांनी संतांचा अवमान केल्याप्रकरणी अमरावती शहरातील राजकमल चौकात आज विविध हिंदुत्ववादी संघटनांनी जोरदार आंदोलन करून भाजपचा निषेध नोंदविला. माहितीनुसार भाजप प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, पदाधिकारी दिनेश सूर्यवंशी आणि जयंत डेहनकर यांनी श्री काली माता शक्तिपीठाचे पीठाधीश्वर एक हजार आठ शक्ती महाराज यांच्याविषयी अवमानकारक शब्द वापरल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या वक्तव्यामुळे संत समाजाचा अपमान झाल्याची भावना व्यक्त करत संतांचा अपमान सहन केला जाणार नाही अशा घोषणा आंदोलनादरम्यान देण्यात आल्या. यावेळी संतांचा अपमान करणाऱ्यांसंबंधित भाजप पदाधिकाऱ्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत सार्वजनिकरित्या माफी मागावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आली. या घडामोडीमुळे अमरावतीत भाजप विरुद्ध हिंदुत्ववादी संघटनांमध्ये संघर्षाची स्पष्ट चिन्हे दिसून येत असल्याची चर्चा शहरात सुरू आहे.
उपस्थित झालेली आहे. काय नेमकी मागणी आहे, कशासाठी आंदोलन?
आज आज तुमचे मीडियाच्या माध्यमातून मी डॉक्टर एक हजार आठ महाशक्तिपीठाची शक्तीजी महाराज राजकमलवरून मी बोलून राहिलो. मीडियाच्या माध्यमातून जो माझे सोबत और माझे जितनी भी लोक आहे, जितनी भी नारी शक्ती आहे, यांचे सोबत जे अत्याचार झालेला आहे, यांना सर्वांचे इंटरव्ह्यू घेतले भाजपा वालोने, बीजेपी वाल्यांना. सर्वांचे इंटरव्ह्यू झाल्यावर बी यांना आखरीपर्यंत हे म्हणते की तुमची तिकीट पक्की आहे. और आखरी जेव्हा एक दिवसाची वेळ असते, अर्धे दिवसाची, त्या व्यक्ती यांना सर्वांना बोलले की नाकारले की तुमची तिकीट फायनल नाही आहे, कॅन्सल झालेली आहे. तो मी मुंबईमध्ये जेव्हा बसलो तो मुंबईमध्ये मी लिस्ट बघितली तर यांच्या अमरावती शहरात सर्व कट्टर बीजेपी वासी होते, जसं प्रशांतभाई देशपांडे होते, संजीव तिरकर, संगम गुप्ता, सूरजजी गारो, दुर्गेशजी ये, धीरज जी ये, इनकी सभी की नारी से श्रद्धा गहलोत, इनकी सबकी नहीं तिकट कट गई. मेरे को वहाँ पे इनके लिस्ट में नाम ही नहीं लगे. इनको चॉकलेट दी, यहाँ पे इंटरव्यू लेते गए और फोटो टेशन करते गए, वहीं तक के था अमरावती इनकी लिस्ट नाम में गए नहीं ऊपर. मैंने खुद ने नजर से देख के आया. और उस दिन अभी दो दिन पहले राजापेठ एरिया में, राजापेठ पुलिस स्टेशन के बाजू में शिवराव कुलकर्णी, सूर्यवंशी और जयंत राव डेनकर, इनको इतना काय का गर्व घमंड चढ़ गया है. अरे तुम देखो ना, इधर अनिल बोंडे सर भी, ये आदमी तो घमंड है ही नहीं कोई चीज का. हाँ, फिर ये आदमी तो कुछ बोले भी नहीं हमारे को. और ये जयंत जयंत डेनकर है, सूर्यवंशी और शिवराय कुलकर्णी, अब सब तो हमारे से वापर रहे शिवराज कुलकर्णी. अगर ऐसे साधु महात्मा साहब मेरे भी नहीं और बाकी साधु महात्मा के साथ में साथ में और लेडीजों के साथ में, नारी शक्ति के साथ में अगर अरे रवि से बात करेंगे तो हमको मालूम है जनता के भरोसे तुम लोग सुन के आते हैं, हमारे भरोसे तुम लोग सुन के आते हैं, नहीं तुम्हारी कोई लायकी नहीं है. इस बार इस इलेक्शन में कभी ईवीएम में अगर घोटाला नहीं रहेगा तो इस ईवीएम में अमरावती शहर की, बंडेरा शहर की जनता इनको इनके औकात बता देंगे.
हिंदुत्ववादी संघटनेची काय मागणी आहे?
हिंदुत्ववादी संघटनेची हे मागणी आहे की शिवराय कुलकर्णी जे आहे त्यांना सर्वांचे सो सर्वांचे समोर बावनकुळे सर सोबत, अपने महाराष्ट्र के मुख्यमंत्री लाडके देवेंद्र फडणवीस सरचे सोबत, श्रीकांतजी भारती स्व यांच्या समोर इन्होंने मांगी मा, माफी मागितली पाहिजे, हे यांची मागणी आहे आजच्या याच्यात.
माफी मागितली नाही तर हिंदुत्ववादी.
संघटनेची पुढची भूमिका?
अगर हे माफी मागितली नाही तो हे आंदोलन रोजचे रोज, रात्र, दुपारी, दिवस, हर चौक चौक, गली गली में रहना है. पूरे इंडिया में, पूरे महाराष्ट्र में, पूरे अमरावती शहर में. कल रात को मसानगंज में वहाँ पे तीन आंदोलन हो गए. शिवराय कुलकर्णी उसके पुतले जलाए हुए हैं सब. ये आप सब देखते मीडिया के बारे. हम लोग दबे नहीं है ना. और आप हम आमच्याकडून तुम्ही जे निवडून येता, अगर आम्ही अगर आता या वेळे माहीत पडून जाईल यांची अवकात. और मला शौक आहे, मला शक आहे थोडा यांच्यावर की एम ई व्ही एम मशीनवर यंदा बी घपलेबाजी होऊ शकते. तुम्ही सर्व पार्टीने हे म्हणत आहो, आवाहन करत आहोत, सर्व पार्टीने नाजूकपणाने जेव्हा वोट देईन तर तिथून हटा हटू जाणे. तुमचे वोट कुठे जाव, कुठे टाकून कुठे जाऊन राहील याच्यावर ई व्ही एम मशीन लक्ष ठेवायचा और तुमच्यासोबत मी फिरवणार राहील.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.